मंडळी, शंकर्या आणि शितलीच्या लव्ह स्टोरीची गंमत आज आपल्याला पुन्हा बघायला मिळणार आहे.
हो.
आणि आजच्या भागात पहिल्यांदाच सहभागी होतोय कराडच्या अस्सल विनोदाचं पाणी सागर यादव. आ, अरे बाप रे बाप. अहो ऐका ना, ते अवघडवाडीचा रस्ता इकडनंच आहे का?
हा. ए, नाही नाही,
हा
त्याचं काय माहितीये का, या अंगानं सरळ वर गेलं का की वरच्या अंगाला दाबावलं चालत जायचं, तिथं चिचचं झाड आहे, त्या चिचचं झाडाखाली वरंगळीला जायचं, मग तिथे खालच्या अंगाला गेलं का <laughs> की मागच्या अंगाला वळायचं, समोरच अवघड वाढील.
हा हा बर,
एवढं सिंपल आहे.
अवघडच आहे हो हे अवघडवाडीचं सगळं. हे काम करा, तुम्ही निरा द्या तोपर्यंत मी मॅप चालतोय का बघतो.
मला ऐकू येत नाही, मला ऐकू येत नाही, मला ऐकू येत नाही, मला ऐकू येत नाही.
शितले ऐक, शितले ऐक, शितले ऐक, शितले ऐक,
नाही. हुर्रा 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 हुर्रा.
सांग की तिला थोबाड फोडीन नाक तोडे खाली हुर करते.
हुर्रा हुर्रा हुर्रा.
ऐकू शितले मला, ऐक ऐक ऐक, आपण नदीकडे जाणार होतो का नाही? इकडे कुठं आले मला सांगतो.
तू कोण आहेस माझी वाट अडवणारा?
असं काय आपली लवशिप आहे.
तुझा आणि माझा काय संबंध आहे? कुठली लवशिप? कुठली लवशिप? तुटली लवशिप. काय संबंध आहे आपला?
ए शितले काय बोलतेय तू?
निघ निघ निघ. जे ऐकलं ते बोलतीये. आईशी बोलणार होतास, बोललायस होय? सांगणार होतास आपल्या लग्नाबद्दल, बोललायस होय तिच्याशी? नाही ना व? हा मुंडकाला नको नंदीबाईला. आणि
नाही बोलणार ग, नाही बोलणार. पेद्र एक नंबरच. तोंड बघ कसं पचका केलाय.
तुझा बाप पेत्रा.
बापाला बोलू नको, पम्याला नाव सांगेन तुझं.
मग मला कशाला बोलली का पेत्रा? जा सांग पम्याला लाव, हिला सांग की ग.
बघ कसं बोलतोय गो.
तिला काय बी बोलायचं नाही, सांगून ठेवते आधीच.
तिला नाही म्हणत आहे काय. ऐक, मी बोलणार होतो आईशी, पण मग काल आईचं पोट जरा गडबड होतं, ती म्हणली मुडाफ आहे तिचा
एक कारण दे, पोट खराब होतं का मूड खराब होता, एक कारण दे.
मूड पोट
दहा कारण सांगू नको. आणि ते आईचं सांगू नकोस मला. दहा महिने बारा महिन्याचं पोट खराब असतंय, बका बका बुकलीभर खात असती नुसती, चरा चरा चरत असती.
असं नको
मला सांगू नको. तू नाही बोलू शकत रे तू तुझ्या आईशी.
नको बोल.
शेपूट टाके आहेस.
शेपूट घाल्या म्हण, घाल्या शेपूट घाल्या आहे.
तुला का नाही तोडवीन मी?
तुडवी मी ऐकून घेणोय तुझं.
मला नाही बोलायचं तुझ्याशी.
हो काय चाललंय काय हे? कोण आहेत कोण?
ए, भुसारी किराणा मालकाच आहे आणि त्या दोघी जणी ह्या अशाच आहेत, म्हणजे गावात नुसते अशा फिरत असतात.
हा अच्छा अच्छा. पण त्यांचं कोणाशी कोणाचं काही आहे काय?
ते आपल्याला काय माहिती, आपण फक्त ही नीरा आणि मी, मला काहीच माहिती नाही बाबा ते.
ठीक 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 आहे, हरकत नाही. चांगली होती नीरा.
हा धन्यवाद.
बोलू दे की मला.
काय बोलू दे बोलू दे लावलंय. बोलतोयस का तू आईशी? बोलणार आहेस का तू तुझ्या आई संगट? नाही बोलणार. आई घाबरेस.
एक नंबरचा आई घाबरे आहेस.
मी बोलणार आहे.
नाही बोलू शकत तू, नाही बोलणार, कधीच बोलणार नाही तू.
मी बोलणार
रडवतोय सारखं सारखं, तिला लाज नाही वाटत होय तुला?
बोलणार आहे आईशी.
असं कसं कर
मालक, वैजी मालक,
होय जी.
मालक ही गाडी तुमची आहे जी?
हो हो माझी आहे, निघतोय पण घाबरू नका.
मग मी पण येते तुमच्या सोबत.
अहो अहो आत कुठे बसलात?
I I
मला घेऊन निघा की.
अरे कुठे घेऊन निघू? अहो
ऐके ऐके शितले शितले काय करते आत कशाला बसली?
चालली होय.
कशाला बसली? मी चालले त्यांच्या सोबत.
अहो नाही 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 नाही
ऐका ना जी, तुमचं नाव काय आहे जी?
गिरीधर. ठीक आहे, पण तुम्ही आत का बसलात? चला ना, निघा ना. ओ काढा.
नाही नाही, मी चालले तुमच्या सोबत. मला तुझ्याशी बोलायचं नाही, निघ पळ तिकडं.
शितले नाही, शितले नाही.
मी येते तुमच्या सोबत, चला.
अहो कुठे येताय तुम्ही माझ्यासोबत? ए बाबा कर ना काहीतरी.
ओ ओ ती तुमच्यावर पळून चालली हाय.
तुम्हाला काय गोंधळ घालायचं नाही, तिकडे बाबळीच्या झाडाखाली जावा आणि तिकडे गोंधळ घाला बरं. इथं या गाडीच्या आडूच्यानं माझं दुकान दिसेना, माझा धंदा होईना, तुम्ही निघा बरं इथनं. ए बाई जा करा.
थांब की का सागऱ्या, तुला कळतंय का इथं काय चाललंय? ती कुणावर चालली कळतंय का तुला? थांब की जरा, भावाचं काय आहे का नाही? शितले तुला शपथ आहे माझी.
अय थुतार तोंड्या, शक्ती काय देतोय? फोन लाव की आईला.
फोन लाव, फोन.
लाव, नाही तर जाईल हाती मग.
चला जी, गाडी लवकर सुरू करा.
नाही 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 नाही,
अरे नाही नाही नाही, अरे थुतर तोंड्या लाव ना, काय तो फोन कोणाला लावायचा आहे तो, पटकन लाव ना. मस्त मस्त काय, निघा माझ्या गाडीतनं प्लीज.
नाही नाही,
आत्ता लावू होय फोन.
आता म्हणजे उद्या तुम्ही निघाय जाग तू बाई.
नाही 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 नाही,
अरे तू फोन लाव ना बाबा, आत्ताच गाडीत बसली आहे ना ती माझ्या, उद्या लावशील फोन.
लावतो लावतो
लवकर लाव.
नाही लावणार फोन, नाही लावणार, लावतोय.
लावतोय लावतोय. मला पाहुणं पण तू तर तोंड्या बोलले.
उतरा उतरा, तुला
नाही नाही जी, थांबा जी.
पिको टाकायला सांग.
स्पीकर टाक.
I I hello I.
Hello.
हा
हा शंकर्या, बरं झालं अरे फोन केला, मीच करणार होते तुला फोन.
ऐक
अ- अरे तू ऐक माझं, ते arun kadam आले आहेत, त्यांना हळकुंड हवं होतं.
काय? हा हा
हॅ- हॅलो, हळकुंड हवंय त्यांना.
हा बोल की.
अरे कुठं ठेवलंयस, गावानं झालंय.
दुकानात डाव्या हाताला का नाही खाली एक गव्हाची घोण असेल बघ, आहे का नाही?
हा गव्हाची घो हाय हाय हाय, पांढरी पिशवी हाय.
भगव्या रंगाची आहे बघ. हा हा, त्याच्यावर पांढरी पिशवी आहे, त्याच्यावर अजून एक पांढरी पिशवी आहे,
आ- आता दोन दोन पांढऱ्या पिशव्या झाले.
लाल स्टॅम्प आहे बघ त्याच्या.
लाल स्टॅम्प हाय हाय, लाल स्टॅम्प हाय.
हा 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 हा, त्याच्या आतमध्ये आहे हळकुंड. हा का?
एवढे दडून ठेवतेस वे विकायची गोष्ट.
<laughs> नाही नाही, दडवून नव्हतं ठेवलं, काढणार होतो आज. हा हा, येतो तासाभरात.
बर बरं चालतंय, लवकर या हा.
हा ऐकी भाकरी थापून ठेव बरं का.
लवकर ये, तासाभरात कुठं. चल ठेवते. हट चल.
काय
काय केलंस?
ती कदम आले गेलाय.
चला निघा.
एक नंबर.
नाही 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 sorry sorry sorry
निघा.
नाही तुझा
sorry sorry sorry.
काय सॉरी सॉरी लावलंस तू?
नाग्या.
ते
तू एक मिनिट थांब. तुझ्या आईशी तुला बोलायचं नाही ना लग्नाविषयी, तर नाही बोलायचं. आता मी यांच्यासोबत नुसते पळून नाही चालले, मी यांच्यासोबत लगीन करून पळून जाणार आहे.
ऐ, ऐ, ऐ. आता इथं काय लग्नाचा मांडव टाकून देऊ का? आल्या का इथनं पन्नास गाड्या मागासपासून गेल्या, एक गाडी थांबवना झाली. हा. ही गाडी आडवी लावली जा, गिराईक जर नाही आलं तर काय या निरेशी ताडी करून पाजू का लोकांनी?
नाही.
निघा तुम्ही इथनं बरं.
निघा निघा धीरधरजी, चला आपण जाऊ. धीरधरजी
अरे धीरधरजी नाही, गिरधर नाव आहे माझं एकतर.
ऐक.
अहो मी नाही ओळखतो यांना, मी कसं
अहो पाहुणं पाहुणं ओळखीची गरज नाहीच आहे.
आता ओळख झाली.
अरे का नाही
पहिल्या रात्री ओळख होऊन जाईल चांगली.
मला जाऊ दे ना ताई.
शितले
तुला चांगली अद्दल घडली पाहिजे. तू तुझ्या आई संगत माझ्याविषयी बोलत नाही. आता आहे का नाही, मी या धारधारजी सोबत आहे ना.
आ आई आई
आ काय
त्यांना काहीतरी झालं, उठा.
आयो
त्यांना काहीतरी झालं, उठा.
काय नाही होत आहे, काय नाही होत आहे
कळ आली माझ्या छातीत
अरे उठा
त्याला. येऊ दे छाताडात कळ येऊ दे, मरू दे मरू दे.
माझ्या
मारू नकोस.
येऊ मुस्तार मेल्याने
आई
ना,
गावाला सुतक लागणार नाही आहे. शितले मरू दे, येऊ दे कळ, मी पण बघती कसा मरतोय तो.
सागऱ्या गावाला सुतक नाही लागणार र, पण कोणाच्या तरी मनाला तर लागल ना र.
अ.
जा ना, जा ना, जा ना.
किती घाणेरडं बोलतोयस, किती घाणेरडं. बघितलं नाटके करताय काय
आ
ना, मी नाही पागळत आहे आणि आता मी नाही येणार तुझ्या संगत. मला तुझ्यासोबत लगीन बी नाही करायचंय.
नको की जाऊ.
मी हे झार झार जे आहेत ना, ते जे काही बी असेल, तुमचं नाव असेल, तुमच्यासोबत लग्न करणार आहे.
गिरधरजी.
आपण दोघं चांगला संसार करू. आणि जेव्हा आमच्या दोघांचं बाळ यांच्या मांडीवर बसून इथं हॉर्न वाजेल का नाही, प्या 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 करून आणि म्हणाल, अरे शंकर्या मामा जरा बाजूला होतो का, थोडी चॉकलेट देतो का, थोडी पेप्सी देतो का, असं जेव्हा म्हणेन ना, तेव्हा तुझा जळफळाट होईल आणि तेव्हा तुझ्या ध्यानात येईल की मला किती त्रास झाला होता म्हणून.
अरे अरे स्वप्नरंजन कमिटी थांबवा ना तुमची. काय बोलताय तुम्ही? मी का तुमच्याशी लग्न करीन मला कळत नाहीये ताई. मी
ताई म्हणू नका.
ऐक शितले, शितले माझं ऐक शितले, माझं लय प्रेम आहे तुझ्या.
हा जा, जा, त्यांचं प्रेम आहे.
नको की शांतू की.
अहोजी अहोजी, हा माझी छेडछाड करतोय जी. अहो, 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 एक परपुरुष मला हात लावतोय.
तुमच्या होणाऱ्या
तुम्ही बोला की काहीतरी.
अहो मी परपुरुष आहे, तुम्ही मला हात लावताय, तो ओळखीचा आहे तुमच्या.
बघा ना, तुमच्या होणाऱ्या बायकोला छेडतोय.
अहो माझी
मारा हा नाही ह्याला दाजी, हा ना.
ए,
आय दाजी
अरे
ऐ, ऐ.
तुम्ही ते होतं तिथं बाबळ आहे, त्या बाबळीच्या खाली जाऊन लगीन करा ना. तिथं दाजी मेवना पाहुणा काय ठरवायचं ते ठरवा तिथनं. ए बाबा पाहुणं काडी काढा बरं इथनं निघा तुम्ही.
हा चला
अहो ही बस.
सांग तुला कळतंय का का?
चला चला चला
अरे कळतंय तुला थोडं तरी?
तुम्ही कुठं?
अरे तुला वाटत नाही करल्या का तुला कुणीतरी चुलता म्हणाव?
अहो
हा थांब की जरा, माझं काय चाललंय, ती कुणावर चालली कळना होय तुला.
अरे ए पिचके आहे बाबा, या दोघी बसल्या आता काढ ना दोघांना रे.
शितले बाहेर ये, शितले बाहेर ये.
नाही येणार, नाही येणार,
शितली बाहेर नाही येणार हायो.
शितले नाही येणार बाहेर, शितली
अरे जाईल ना ये थोडं अजून.
नाही नाही.
नाही येणार. अशी नाही ऐकणार तू. तुला गावाच्या बाहेर जायचं आहे ना, माझ्या मैतावनं नी गाडी,
अरे मध्ये बसला, अरे झोपला इकडे.
माझ्या मैतावनं न्या गाडी,
दाजी हाना गाडी, हाना हाना.
अरे काय हाणा काय हाणा.
टूथपेस्ट सारखं पिचकल ना तवा कळल त्याला. हाना हाना हाना.
अरे अरे तू बाई आहेस का कोण आहेस तू?
त्या माझ्या मैतावनं गाडी.
नको डोळा मारूस तू.
दाजी आवो पेद्र आहे पेद्र,
अरे
या गावातनं माझं बिरे आणि माझी
पो पो करा. उठतंय का बघा.
अरे नाही
बॉडी एकत्र बाहेर.
पो करा ना, मी करू काय?
नाही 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 अरे नाही आहे चालू गाडी.
पो पो.
काय पंप पंप करतेस तू? गाडी इकडे बटन येते, दाबावं लागतं. तो ए उठ ना बाबा.
शंकरा उठ की.
हाना गाडी.
अरे उठ ना ए.
अ शंकरा,
अरे माझ्या माझ्या अंगावर.
ओय ओय शंकर्या, अरे झोप आली तर घरला जाऊन झोप. चल घरला जाऊया, ये. झोपतोय रस्त्यामध्ये, ये.
तुम्ही दोघं लवर घेणार आहे का रे?
काय रे
झोपायला बसलो इथं, जीव देतोय आम्या.
जीव दे तू?
हे बघ की मुंबईचा पाहुणा आहे.
कोण आहे? नमस्कार.
हे बघ, शितलीला शिवलीला मुंबईला घेऊन जाते.
शिव शिवली. ओय शिवले, ओय शिवले, बाहेर ये आधी, बाहेर ये आधी.
पम्या पम्या
दहा मिनिटं फोन नाही उचललं, मला सोडून चालले होय.
अहो नाही नाही
ऐकून तर घे माझं.
पम्या शितलीला बी काडकी बाहेर.
काय शितली? ओय शितले, ह्या दोघी ह्याच्या बरोबर.
ती
ओय मुंबईचा पाहुण्या बाजूलो, तू बाजूलो. शितले आधी बाहेर ये, शितले आधी बाहेर ये.
नाही होणार, नाही.
पम्या ऐक की.
तू बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये इकडे.
काय हा मी नाही नाही अरे नाही मी नाही
ओय आमच्या गावातल्या पोरींना तू नेतोस होय? आमच्या गावातल्या पोरींना पळवून येतोस होय? तुझ्या तर आता आमच्या गावातल्या पूर्ण पळवून येतो तुझ्या.
ऐक तर.
अरे मी अरे थांब रे बाबा.
आमच्या गावातल्या पोरी काय असं रस्त्यावर पडल्या तू? If you the spider rocking.
अरे तसं
पम्या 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 थांब थांब. आय तुझा सेट दिला ना तुझा, तुझा तिकडे तिकडे बस.
पम्या पम्या थांब की, पम्या शांत की वाईस.
मध्ये बोल नको.
त्यांना कशाला मारतोय? त्यानं काय केलंय?
मी काय नाही.
आपल्या गावातल्या पूर्ण पळवून येतो म्हणून मारतोय, तूच बोललास ना वय.
अरे अरे
अरे त्यो नाही नेताय पळवून, ते मुंबईचं पाहुणा आहे. ह्या दोघी चालल्यात पळून त्याच्यावर.
पण तसं पण नाही.
या दोघी
हा
सॉरी.
अरे थांब रे.
का- का चाललेत?
ती म्हणती माझ्या आईला आत्ताच्या आत्ता फोन लावून सांगायचं माझं तिच्यावर प्रेम आहे.
लाव की फोन,
नाही लावत,
लाव की.
नाही लावत, तो आईला सांगत नाही.
नाही लावत पेद्र.
मी थांब थांब, मारू नको, मला लावायचा आहे फोन, पण तुला माहित आहे मला हिंमत नाही होत, मला भ्या वाटतं, मी आईला लय घाबरतो रे.
हो.
तुला काय वाटतं का शितले? हा?
हात नको लावूस.
मला काय आईला फोन नसेल करायचा, तिला सांगायचं नसेल माझं तुझ्यावर प्रेम आहे.
नाही नाही सांगायचं तुला.
थांबणार होतो दिवाळी पातूर, सगळं सांगणार होतो.
काय सांगत नाहीस.
असं माझ्यासमोर कुठल्या तरी परक्या पुरुषाचा हात धरून जाशील, मला लय भारी वाटेल होय.
जाईन तेव्हा कळेल तुला. त्या जिपरीचा फोन येतो, मला बी त्रास होतो.
मला बी झाला की आज त्रास. तुला बघायचंय किती प्रेम करतो मी, आईला सांगेन का नाही? हे बघ लावतो फोन मी आईला.
नाही सांगत तुम्हाला माहित, नाटक कर.
तुला तेच पाहिजे का नाही? हे बघ आईला फोन लावलाय.
नाही लावणार वाटत. हा, लाव लाव लाव.
गिनाडे हे बघ, हे बघ लावलाय, हे बघ.
होय, तिच्या अंगावर जायचं नाही.
अस- ए फिश, हा स्पिको टाकायला सांग.
आता थांब थांब. I hello, I I I I I थांब, आज माझा ऐक.
Hello Shankarya, hello.
नाही हिंमत होत आहे.
अरे बोलणार रे, लय मार खाल्ला रे मी.
बोल की लवकर.
आय माझं शितली प्रेम आहे, शितलीचं माझ्यावर प्रेम आहे, आम्ही दोघं एकमेकाशी लगीन करणार आहे. मला माहित आहे तुला ती पसंत नाही, पण आपल्या घरची सून शितलीच होईल.
हा चालतंय चालतंय, ठीक आहे.
हा ठीक आहे. चालतंय म्हणले, चालतंय म्हणले, चालतंय म्हणले, चालतंय म्हणले. आय, चालतंय म्हणले, चालतंय, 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 चालतंय म्हणले. हे पण मस्त आहे.
शंकर्या फोन आलाय, फोन शंकर्या.
फोन आलाय, फोन आलाय.
आयाचा फोन आहे, हे आयाचा फोन आहे.
ऐकतो ऐकतो ऐकतो.
हॅलो शंकर्या, हॅलो हॅलो, आवाज येतो?
आ आय तयारी लागली होय. बोल की काय?
हॅलो, खर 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 आवाज येत.
हा येतोय आवाज.
हा काय म्हणत होतास तू? हॅलो हॅलो, काय म्हणत होतास?
हॅलो, काय म्हणत होता म्हणजे? मग चालतंय कशाला म्हणली?
नाही ती संगी मावशी आली होती ना, ती ती म्हणत होती प्रियाचे पप्पा येणार आहेत उद्या तुझ्या आणि प्रियाच्या लग्नाची बोलणी करायला.
हा
तर मी म्हणलं चालतंय चालतंय ठीक आहे. तिने मला विचारलं की तुमच्या पोराचा बाहेर कुठं आहे का? मी म्हटला माझा पोरगा माझ्या शब्दाच्या बाहेर नाही, कुणाला घेऊन आला ना त्याची पण तंगडी मोडीन आणि तिची पण तंगडी मोडीन असं सांगितलंय. शंकर्या तू तू काय म्हणत? हॅलो हॅलो,
माझं लय प्रेम आहे तुझ्या,
पुळचट पिचक्या,
माझं आयुष्य सुन आहे तुझ्याशिवाय, मला सोडू
नाही बोलायचं मला.
ओ पाहुण
नको.
परत ब्रेकअप.
पाहुण स्टार्टर हा ना निघा. हिचा ही असं चालू.
नाही, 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 नाही,
काय, काय?
नाही.
जोरदार टाळ्या. खूप मस्त झाला परफॉर्मन्स. आपण विचारूया हास्य रसिकांना. सोनाली.
सगळ्यात आधी सागर, तुझं स्वागत, खूप शुभेच्छा तुला. शिवाली, किती तू काड्या लावत होती सगळं, थांब, होऊ दे त्यांचं पुढे काहीतरी.
स्किट नाही होणार ना मग?
नमा, तू ना अ, दुसऱ्यांदा आई फोनवर बोलली ना की मी ते वेगळंच सांगत होते त्यांना आणि तू काय म्हणत होतास, त्याच्यानंतर तुझ्या रिॲक्शन्स दिल्यास त्या अद्वितीय होत्या, अद्वितीय.
वा वा.
प्रथमेश मस्त. ओमकार, तू अ, मला असं वाटलं की तू मुंबईचा आहेस आणि तू कुठल्या तरी कामाला अवघडवाडी शोधायला चाललेला आहेस. क- खूपच कन्व्हिन्सिंग.
Thank you, thank you.
सगळ्यात पृथ्वीक, मला तुझं कौतुक वाटतंय, कुशीवर आत्महत्या करायला झोपला होतास, कुणाचं कुणाचंच धाडस नसतं झालं गाडी पुढे काढायचं. फारच छान, फारच छान.
Thank you,
वा वा वा.
Thank you ताई.
thank you.